हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? असे व्यक्त करते तुम्ही छानच असाल. आणि आजचा व्हिडिओ आहे नवरात्रीतल्या अष्टमीचा व्हिडिओ. जमेल तसं थोडं थोडं मी शूट करून ठेवलेलं, परंतु मला त्यावेळेस काही एडिटिंगला वगैरे वेळ मिळालाच नाही, कारण की अष्टमीच्या दिवशीही मला दुर्गा सप्तशतीचे दोन पाठ करायचे होते. मग साधारणतः मला पाच तास वाचनातच जाणार होते. आणि अष्टमीलाच मला देवीची ओटीही भरायची होती. मग संध्याकाळी कन्यापूजन होतं. कन्यापूजनला मग ज्या नऊ कन्या येणार होते त्यांच्यासाठी जेवण बनवायचं होतं. जेवणात पुरी, आपले चणे आणि खीर बनवायची होती. तर तर इथे मी प जे मा जेव्हा माझे दुर्गा सप्तशती पाठ मला चारला वाचून झालं, त्याच्यानंतर लगेच उठून स्वयंपाक करायला घेतला, पुऱ्या करून घेतल्या, चणे असे छान बॉईल करून फोडणी टाकून घेतली. आणि हा या स्वयंपाकात कांदा लसूण वापरायचा नसतो, म्हणून मग जिरा मोहरीवर चण्यांना फोडणी दिली आणि खीर पुरी एवढं जेवण मी केलं होतं कन्यांसाठी. आणि यावेळेस काय अष्टमीला त्यांना सगळेच बोलवत असतात, म्हणून मग मुली काय जास्त खातही नाहीत, म्हणून मग एक एक पुरी मी पहिल्यांदा वाढते आणि मग त्यांना लागेल तसं त्या घेतात, कारण की प्रत्येक ठिकाणी छोले, हे पुरी आणि खीर, मग बिचारा खाऊन पण वैतागतात. त्याच्यानंतर मग मी अशी आपले आज अष्टमी होती म्हणून मग दुर्गा सप्तशतीचे पाठ पूर्ण झाल्यानंतर संध्याकाळी अशी मी ओटी भरून घेतली. ओटी भरताना मी आईचा जय जयकार करते, जो आपल्या दुर्गा सप्तशती पाठात सांगितलं आहे आईचा जय जयकार कसा करावा, त्याप्रमाणे तीन वेळा ओटी भरताना नक्कीच आईचा जय जयकार करूनच ओटी भरावी. कितीही आवरून ठेवा, कितीही प्लॅनिंग करा, काही ना काही काही ना काही आपल्याकडून राहतच राहतं. इकडे सकाळ आणि मेन गोष्ट म्हणजे मी अष्टमीला कधीच पाठ वाचायचं असं ठेवत नाही, राहिला तर एक पाठ राहतो. पण यावेळेस माझे म्हणजे ऑफिसच्यामुळे आणि घरी पण गेलेलो, त्याच्यामुळे यावर यावेळेस अष्टमीला दोन पाठ वाचायचे राहिले, त्यामुळे सगळी माझी गडबड झालेली. कारण की सकाळी पाठ वाचला, दुपारी वाच वाचलं पाठ, त्याच्यानंतर जेवण बनवायचं होतं आणि थोडे मग ओटी भरायची होती, मग फुलांचं डेकोरेशन वगैरे सगळंच आलं. आणि मी बरोबर सातला सांगितलेलं कन्यांना यायला आणि बरोबर चौघीजणी आहेत त्या सातलाच आल्या. आणि नेमकं मी चेंज करायला गेल्या आणि बरोबर त्या सातला म्हणजे सातलाच आलेल्या. मग काय कशी तरी साडी वगैरे घातली आणि मग पटकन, कारण की त्यांना इतर ठिकाणी मुलींना बोलवलेलं असतं. मग सुरुवातीस ज्या चौघीजणी आलेल्या मग त्यांची लगेचच मी पूजा वगैरे करून त्यांना मोकळं करून घेतलं, कारण की मग त्यांना इतर ठिकाणी जायचं होतं. आणि मग त्याच्यानंतर ओटी भरून आणि मग जरा फुलांचं डेकोरेशन मग थोड्या वेळाने केलं. तर मग अशी माझी गडबड झाली. आणि कितीतरी किट्टूने आधीच ते पॅकिंग वगैरे गिफ्ट्स करून ठेवलेले, परंतु ते खाण्याच्या वस्तू होत्या म्हणजे त्या मी त्या पॅकेटमध्ये टाकल्या नव्हत्या, मग त्या पण ठेवायच्या होत्या. आपण कितीही जेवण बनवलं असलं तरी मुली मुली काय थोडं थोडंच खातात, म्हणून मग मी त्यांच्यासाठी नेहमीच फ्रुटी, कधी केक, चॉकलेट्स आणि बिस्किट वगैरे हे हे पण खाण्यासाठी देते, कारण की हे मुलांना आवडतं. नवरात्रीत कन्यापूजन करणं हे आई भगवतीचीच एक कुलाचारातलाच एक भाग आहे. नक्कीच तुम्ही कन एक तरी कन्यांचं पूजन नक्की करा. खरं तर या दिवशी आपल्याला नऊ कन्यापूजन करायचे आहे आणि नऊ कन्या पण त्या आपल्याला दोन वर्ष ते दहा वर्षाच्या वयोगटातल्या असलेल्या चांगल्या. तर तुम्हाला नऊ कन्या नाही मिळालं तर एक कन्याचे तरी पूजन तुम्ही नक्की केलं पाहिजे. आणि या ज्या कन्या आपल्या घरी येतात त्या आई आईचं स्वरूप म्हणून येत असतात, त्याचप्रमाणे त्यांचा यथाविधी स्वागत सन्मान करायला करायला हवा आणि तो केलाच पाहिजे. तर मग पहिल्यांदा जेव्हा कन्या आपल्याकडे येतात तेव्हा कन्यांचं म्हणजे जेव्हा आपल्याकडे जर कोणी पाहुणा येतो तर त्याला आपण काय करतो, पहिल्यांदा पाय, जुनी पद्धत सांगते मी, पाय धुण्यासाठी पाणी देतो. त्याचप्रमाणे कन्या येतात त्या प्र त्या देवीचं स्वरूप आहेत म्हणून त्यांचं पहिल्यांदा पाय धुवायचे, नंतर त्यांना आरती करायची, पायाला छान असं स्वस्तिक काढायचं. परंतु इथे या मुलींना नको हवं होतं स्वस्तिक, काकी एकच असं टिपका कुंकवाचा लावा म्हणून. त्यांची आरती वगैरे हळद कुंकू झाल्यानंतर मग त्यांना जे आपण काही गिफ्ट्स आणलेत ते द्यायचे आणि ते दिल्यानंतर मग त्यांना जे आपण कन्याभोजन बनवलेलं आहे तो कन्याभोजन त्यांना वाढायचं. शक्यतो मुलींना विचारूनच क मी म्हणजे त्यांना जेवण वाढत असते, कारण की ते वेस्ट पण नको जायला. मग सुरुवातीलाच मी थोडं थोडंच त्यांना विचारून वाढते, कारण की खरंच मुली काही खात नाही जास्त. मग त्यांनी एक एक पुरी, दोन दोन कोणी पुरी खाल्ली छान. आणि मग त्यांना ह्या सगळ्या किट्टूच्याच मैत्रिणी होत्या म्हणून सगळे किट्टूबाई पण खुश होती. आणि त्यांना सगळे गिफ्ट्स दिल्यानंतर खाऊन झाल्यानंतर त्यांची अशी मस्ती वगैरे चाललेली. इकडे मी मुलींना त्यांना गजरे, केळी, बिस्किट, चॉकलेट्स, फ्रुटी आणि गिफ्टमध्ये सगळं आणलेल्या वस्तू, नऊ वस्तू होत्या आणि एवढं सगळं आणलेल्या. आणि मी चुनरी पण आणलेल्या, कारण की दरवर्षी मी चुनरी ह्या आणि कन्यापूजनला देतेच देते म्हणजे, परंतु एवढी गडबड झाली कारण की दरवेळेस कसं मी सगळं मांडून ठेवते आणि त्याच्यानंतर मुली येतात, पण यावेळेस माझीच घाई झाली. मी चेंज करायला गेली, साडी पण बघा कशी गुंडाळले फक्त. तर ती त्या ज्या चुनरी आणलेली, कारण की किट्टूने सगळं सामान भरलं आणि चुनरी राहिल्या कपाटात, आणि त्या पण सगळं झाल्यानंतर रात्री झोपायला गेली आणि मला आठवलं अरे चुनरी तर राहिल्या. असं म्हणजे आपण कितीही प्लॅनिंग केलं तरी काय ना काय राहतं, कारण की शेवटी आपण मन माणूस आहोत ना, काहीतरी विसरतोच. आणि त्यात एवढ्या साऱ्या गोष्टी एकाच दिवशी करायच्या म्हणजे गडबडही होणार. आणि त्यात एकटीच असल्यामुळे कोणाची थोडी मदत पण नाही, कारण की जर आ दरवर्षी घरी असल्यावर कसं का आई असल्या का सर्व बाकीचं मॅनेज करतात, मग मी कसं माझं वाचन वगैरे असेल आणि मग कन्यापूजनची तयारी असं असायचं. पण आता दोन वर्ष झाले मी सगळं एकटीच करते, त्याच्यामुळे माझी गडबड होते. आणि यावेळेस म्हणजे मुलीं शार्प स सात म्हणजे सातला आल्या. मला काय वाटलं का सात सांगितले मग साडेसातपर्यंत येतील, मग तोपर्यंत आपलं आवरेल, पण असं न होता मग अशी माझी देवी आईंनीच एक परीक्षा बघून घेतली का बघू वेळेवर गेल्यावर कसे काय करते ते. असा खूपच छान दिवस होता अष्टमीचा. आणि एक अष्टमीच्या दिवसाची अजून एक आठवण अशी की या अष्टमीच्या दिवशी लाईव्ह लाईव्ह दुर्गा सप्तशती पाठाला सत्तावीसशे लोकं जॉईन झालेली. हाही देवीचा आशीर्वाद होता आणि मला खूप छान वाटलं का काय आपण काहीतरी म्हणजे चांगलं करतोय आणि लोकं पण आपल्याला अप्रिसिएट करतात, त्याचा मला खूपच आनंद झाला. आणि मग त्याच आनंदात हे सगळं कन्यापूजन माझं छान पार पडलं. या कन्या या चौघींचं पूजन झाल्यानंतर पुन्हा चौघीजणी आलेल्या. तर त्या चौघीजणी म्हणजे त्याच्यातली एकीलाच मी बोलवलेलं आणि तिच्यासोबत म्हणजे मी त्यांना ओळखत नव्हते. हा एक मला इन्सिडन्स असा हे वाटला की मी त्यांना ओळखत नव्हते, पण त्या जी जिला सांगितलं होतं तिच्याबरोबर आणखी तिघीजणी आल्या आणि मस्त त्यांनी मला खूप बरं वाटलं. त्या आल्या, मस्त बसलेल्या, सगळंच केलं आणि खूप छान अशा खाऊन गेल्या आणि माझ्याकडून पुन्हा पुन्हा मागून खाऊन गेल्या. मला त्याचा आनंद, कारण की मुली हे जास्त काही खात नसतात आणि खीर वगैरे तर कोणी पुन्हा मागून घेत नाही. त्याच्यातली एक मुलगी होती, ती माझ्याकडून तिने खीर पुन्हा मागून घेतली आणि सांगते कशी का, आंटी आपकी खीर तो बहुत अच्छी हुई है, आप भी बहुत अच्छे हो. तिच्या तोंडातून ते शब्द ऐकले आणि मला खूपच म्हणजे एकदम भारी वाटलं. अरे बोले अरे ही मुलगी बघ किती म्हणजे असं पटकन लहान मुली कधी स्वतःहून अशा आपली तारीफ वगैरे करत नाही की बाबा त्यांना एवढं कळत नाही की लगेच सांगावं आंटीला का खरं तुमची खीर पण छान झाली, तुम्ही पण छान आहेत. म्हणजे त्या ह्या त्या चौघीजणी होत्या. इथे मी त्यांना विचारते गिफ्ट्स आवडले का तुम्हाला, तर ते बोलतात हां हां आंटी बहुत अच्छे है गिफ्ट्स. तर म्हणते का मेले का बघितले कधी, नाही नाही मैंने देखा मैंने देखा. म्हणजे त्यांना मुलींना म्हणजे काय यावेळेस उत्सुकता असते, बापरे काय आहे त्या पोटलीमध्ये, काय आहे ते गिफ्ट्स, त्यांना म्हणजे उघडण्याची एवढी घाई असते. मग सगळ्या मुली गेल्यानंतर मग फायनली मी आरती करून घेतली, कारण की एवढ्या सगळ्या गडबडीत संध्याकाळची आरती राहून गेलेली. मग संध्याकाळची कापूर आरती आई कुलदेवतेची मी करून घेतली आणि मग त्याच्यानंतर एक राहिली. आता हे चार आठ जणी झालेल्या आणि एक राहिलेली माझ्या मैत्रिणीचीच मुलगी, मग ते सगळ्यात शेवटी आलं. मग प्रकारे छानरित्या कन्यापूजन माझं पार पडलं. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.